नमस्कार, आपण आहोत आता महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा गडावर. गडकोट गडकोटामध्ये आज चंपाषष्ठी उत्सवास प्रारंभ होत आहे. चंपाषष्ठी निमित्त या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम केले जातात. आपल्या बरोबर आहेत आता पुजारी वर्गाचे गणेश आगलावे.
महाराष्ट्राचा कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडोबा आज खऱ्या अर्थाने मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा म्हणजे खंडोबाचा षडरात्र उत्सव म्हणतात त्याला. आजपासून त्या षडरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. आज पहिल्या दिवशी घटस्थापना झाली. देवाच्या उत्सवमूर्ती गुरव कोळी वीर घडशी समाज यांच्या सगळ्या उत्सवात व मार्तंड देवसंस्थानचे विश्वस्त असतील, यांच्या सर्व सेवेकरी असतील, पुजारी असतील, गावकरी, खांदेकरी, मानकरी हे सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज घटस्थापना करण्यात आली. त्याचबरोबर आज सहा दिवस हे नवरात्र उत्सव चालणार आहे, षडरात्र उत्सव. पुजारी सेवक वर्ग व सर्व भाविक भक्तांच्या वतीने श्री मार्तंड देवसंस्थान असेल यांच्या वतीने आज मोठा अन्नदानाचा महाप्रसादाचा इथं सहा दिवसाचा आयोजन केलेलं आहे. रोज साधारण पाच ते सहा हजार लोक इथं जेवत असतात. त्याचबरोबर चंपाषष्ठीला जे शंकराने अवतार घेतला मार्तंड भैरवाचा, मणी आणि मल्ल दैत्य होते, त्यांचा संहार केला, म्हणून ते चंपाषष्ठी असं म्हणतात. चाफ्याची देवगण ऋषींनी मुनींनी देवावरती चंपा चाफ्याच्या फुलाची उधळण केली म्हणून चंपाषष्ठी असं संबोधलं जातं. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. आज मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी या या सहा दिवसाच्या कालामध्ये खंडेरायाच्या गडावर जो आनंदाचा उत्सव चालू असतो. या प्रीत सर्व भाविक भक्तांची परत गावकऱ्यांची हा एक दिवाळी देव दीपावली म्हणूनच उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आमच्या जेजुरी समाजातील सर्व जेजुरीतील गावकऱ्यांचा आनंद उत्सव साजरा करून या निमित्त खंडेरायावर हळदीचं चूर्ण म्हणजे भंडारा उधळला जातो. बेल भंडारा उधळून देवाचा जयघोष केला जातो. येळकोट येळकोट जय मल्हार.
आपल्याबरोबर आहेत आता मार्तंड देव संस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेशजी घोणे. काय सांगाल, आजपासून चंपाषष्ठी उत्सव सुरू झाला आहे.
एळकोट एळकोट जय मल्हार. आजपासून श्री मल्हारी मार्तंडाचा षटराष्ट्र उत्सव चालू झालेला आहे. अतिशय उत्साहात आनंदात आत्ताच करवीर पीठाचे शंकराचार्य नृसिंह सरस्वती साहेब सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते आत्ता घटस्थापना झाली आणि सनईच्या मंगलस्वरात सर्वांच्या मंत्रोच्चारात या मंगलमय सोहळ्याला सुरुवात झाली. अशा प्रकारे चंपाषष्ठीचे घट आज बसले. ज्या ज्या घरामध्ये खंडोबा हे कुलदैवत आहे, ज्यांच्या ज्यांचं खंडोबा हे आराध्य दैवत आहे, त्या सर्वांच्या घरामध्ये आजपासून देवाचे घट बसतात. जसे नवरात्रामध्ये घट बसतात तसेच खंडोबाचे घट हे सहा दिवस बसतात व चंपाषष्ठी दिवशी म्हणजे महाराष्ट्र महिन्याच्या षष्ठी दिवशी तळी भंडार करून देवाचा नामोच्चार करून हे घट उठतात.
आता तुम्ही नुकतंच या ठिकाणी भक्तनिवासाचं काम सुरू केलेलं आहे. फार चांगला उपक्रम आहे. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच्या बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. तर काही ग्रामस्थांचा त्या भक्तनिवास बांधकामाला विरोध आहे, तर तुम्ही भक्तनिवास बांधकाम पूर्ण तर करणारच आहात, पण काय सांगाल?
खरं तर काही गैरसमज असतील, समज असतील, गैरसमज असतील, त्या सगळ्या विषय नाही, परंतु आम्ही ग्रामस्थांशी त्याबाबत पूर्णपणे चर्चा करणार आहोत. आमचं हे बहुउद्देशीय इमारत आहे, भक्तनिवास नाही. यामध्ये आम्ही संग्रहालय करतोय की आलेल्या भाविकांना इथलं ऐतिहासिक महत्व कळलं पाहिजे, त्याच्यामध्ये संग्रहालय करतोय. त्याच्यामध्ये आम्ही एक ग्रंथालय करतोय, एक ई लायब्ररी करतोय, एक ऑडिटोरियम करतोय, एक हॉल करतोय आणि अशा प्रकारे आम्ही सुसज्ज असं सगळ्या फुलांनी मिळून एक फुल पुष्पगुच्छ जो सुंदर असेल अशा प्रकारे चांगली वास्तू की जेजुरीच्या वैभवामध्ये ती भर घालेल. आपण बघत होतो पूर्वीच्या काळी फक्त गोर समाजाकडेच रूम होत्या आणि त्याच रूम फक्त यात्रेकरू यायचे आणि त्या ठिकाणी राहायचे, पण भविष्यात लॉजिंग झाले, जसजशी संख्या वाढेल, लोकसंख्या वाढेल, त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. भाविकांच्या सोयी सुविधांना प्राधान्य द्यायला लागेल. देवसंस्थांकडे जो भाविक पैसा देतोय त्या प्रत्येक पैशाचा, त्या प्रत्येक रुपयाचा सदुपयोग करणं हे आमचं सातही विश्वस्तांचं आद्य कर्तव्य आहे आणि त्याचप्रमाणे आम्हाला धर्मादाय आयुक्तांचे आदेश आहेत. त्या प्रकारे तो खर्च करणे, तो देवावर खर्च करणे, तो भाविकांच्या विविध चांगल्या उपक्रमावर खर्च करणे. आता आपण बघाल की पूर्वीच्या पेक्षा स्वच्छतेबद्दल असेल, पाणी पुरवठ्याबद्दल असेल, वेगवेगळ्या योजना आम्ही चांगल्या चांगल्या आणलेल्या आहेत. पूरग्रस्तांना मदत असेल किंवा एकदम इतर वेगळ्या वेगळ्या की ज्याच्याकडून भाविक सुखावतील अशा योजना आणलेल्या आहेत. हे बहुउद्देशीय इमारत हा त्यातलाच एक मोठा टप्पा आहे. ग्रामस्थांचे काही गैरसमज असतील किंवा आमचं काही चुकत असेल तर आम्ही दोघंही विश्वस्त मंडळ आणि आम्ही ग्रामस्थ समन्वयाची भूमिका घेणार आहोत. येत्या आठ दहा दिवसाला आम्ही बसणार आहोत की त्यांचा विरोध काय आहे, त्यांना काय ते समजायचंय किंवा ते आमचं चुकीचं असेल तर आम्ही एक पाऊल मागे ठेवून चांगल्या पद्धतीने काम की जेणेकरून भाविकांचा सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध होतील आणि भाविक ज्या श्रद्धेने, ज्या भक्तीने, ज्या आवडीने पिढ्याने पिढ्या येत राहतोय आणि तो पिढ्याने पिढ्या येण्यासाठी जे जे काय करता येईल त्यासाठी मार्तंड देव संस्थान आम्ही सातही विश्वस्त कटिबद्ध आहोत.
आपल्याबरोबर होते मार्तंडदेव संस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेशजी गोने आणि विश्वस्त पानसे साहेब. धन्यवाद.